आता तिथेही ते पूजा, आरती, पठण या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि अर्धा तासानंतर ते युथ फेस्टिवलला जातील. हा एक महत्वाचा टप्पा आहे. एकतर रोड शो झाल्यानंतर सगळ्या नाशिककरांना त्यांनी अभिवादन केलं, नाशिकच्या जनतेला आश्वासित केलं आणि नाशिकमध्ये जी नाशिककरांची श्रद्धा आहे, नाशिककरांसोबतच देशभरातल्या आणि जगभरातल्या हिंदू धर्मियांसाठीची ज्या नाशिकच्या पवित्र भूमीवर श्रद्धा आहे तशीच श्रद्धा माझी आहे. राममय सगळा देश होत असताना रामाच्या या मुख्य मंदिरापासून जिथं Kalaram मंदिर आहे, जिथं राम आणि सीतेची एक अवीट गोड असलेली अशी मूर्ती आहे आणि जिच्या दर्शनानं, ज्या मूर्तींना पाहिल्यानंतर जीवनातलं सगळं कर्म आपण काहीतरी चांगला योग करून आलोय म्हणून इथपर्यंत पोहोचलो अशी भावना असते, तसाच एक दर्शनाचा प्रयत्न इथं असेल आणि तसं दिसतं आहे. आणि म्हणून नाशिककरांना पण एक वेगळी अनुभूती येते आहे की पंतप्रधान स्वतः Narendra Modi इथं येत आहेत आणि केवळ अयोध्या हा विषय नाही तर जिथे जिथे रामाचा अंश आहे, जिथे जिथे रामाचं ठिकाण आहे त्या त्या ठिकाणाला सुद्धा Narendra Modi हे महत्व देत आहेत. आणि म्हणून राम हे आपल्याच अंगी भिडलेली व्यक्ती आहे असं प्रत्येकाला वाटावं असं एक चित्र सध्या तरी दिसतं आहे. आणि म्हणून जो उत्साह Kalaram मंदिरा परिसरामध्ये आहे तो शहरातल्या आत्ता रोड शो मध्ये होता त्यापेक्षाही जास्त दिसतो आहे. म्हणजे इतकी सिक्युरिटी आहे की माझ्याकडे पास असून सुद्धा मला तिथपर्यंत पोहोचता आलं नाही. त्यापेक्षाही सर्वसामान्य लोकांना कसं पोहोचता येईल हा एक प्रश्न होता. तरीही लोक नाशिककर, आणि असं सांगितलं जातंय की भारतीय जनता पार्टीचे राज्यभरातल्या वेगवेगळ्या भागातून सुद्धा पदाधिकारी कार्यकर्ते आलेले आहेत आणि त्यांना एक छबी, एक Narendra Modi यांचं एक चित्र पाहण्याचं, त्यांचं एक दुर्मिळ म्हणजे ते इथं आल्याचं एक प्रसंग पाहण्यासाठीचा हा खटाटोप आहे आणि ती गर्दी आहे आणि तो उत्साह आहे. आणि म्हणून त्या उत्साहासोबतच आत्ताची ही पूजा सुद्धा महत्वाची मानली जाते की 10 मिनिटे पूजा केली जाईल आणि त्यानंतर इथून निघतील. एक हा महत्वाचा टप्पा आहे की धार्मिक दृष्ट्या पर्यटन आणि धार्मिक दृष्ट्या महत्वाचं ठिकाण जरी असलं तरी राजकीय दृष्ट्या सुद्धा महाराष्ट्रातल्या सध्याच्या स्थितीवरून हे नाशिक सुद्धा तेवढंच महत्वाचं ठिकाण आहे. कारण केवळ पंतप्रधान हे एकटे आले नाहीत तर त्यांच्यासोबत रोड शो पासून ते आत्ता Kalaram मंदिरामध्ये जिथं पूजा होते तिथपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे हे आहेत, यासोबतच स्थानिक नेते सुद्धा आता आहेत. या दृष्टीनं राजकीय दृष्ट्या हाही एक महत्त्वाचा दौरा मानला जातो. केवळ रामकुंड, काळाराम मंदिर आणि युथ फेस्टिवल असं तीन गोष्टी न हे करता सोबतच राजकीय दृष्ट्या सुद्धा महाराष्ट्राच्या पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं एक वातावरण तयार करण्यासाठीची ही Narendra Modi यांची प्रयत्नाची पराकाष्ठा दिसते किंवा प्रयत्न दिसतात ही आता स्पष्ट दिसत आहे. आणि म्हणून राजकीय दृष्ट्या सुद्धा आम्ही किती खंबीर आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये ती जी वाटचाल ती किती खंबीरपणे असू शकते हे दर्शवण्याचा प्रयत्न आहे. कारण Narendra Modi रोड शोच्या वेळेस ते ज्या गाडीमध्ये उभे होते, एका बाजूला शिवसेनेचे एकनाथ शिंदे, दुसऱ्या बाजूला डाव्या बाजूला फडणवीस आणि मागच्या बाजूला सुद्धा म्हणजे अजित पवार हे तिथं व्हिज्युअल मध्ये स्पष्टपणे दिसत होते आणि ते तिघांनाही सोबत घेऊन पुढे जात होते. म्हणून हा केवळ दौरा एका तीन कार्यक्रमापुरता मर्यादित नाही, तर रोड शो पुरता मर्यादित नाही, तर राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. आणि या टप्प्याला खरं तर लोकसभा निवडणुकीचं महाराष्ट्रातलं रणशिंग नरेंद्र मोदींनी फुंकलंय असं म्हणायला हरकत नाही. आता यावरून प्रतिक्रिया उमटायला सुरू होईल, कारण Narendra Modi हे रामकुंडापासून काळाराम मंदिर आणि काळाराम मंदिरापासून युवकांना संबोधित करण्यापर्यंत जो प्रवास करतायत त्या प्रवासातल्या प्रत्येक घटना घडामोडी आणि त्यात लोकांनी दिला प्रतिसाद यावरून नक्कीच चर्चा होऊ शकते. कारण आता 22 जानेवारी नंतर येणाऱ्या महिनाभरामध्ये, दीड महिन्यामध्ये देशभरामधल्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते अशी अटकळ अनेक जण बांधत आहेत आणि तसं बरोबर आहे, कारण एप्रिल मे मध्ये निवडणुका होतात, म्हणजे मधला जो महिना दीड महिन्याचा काळ आहे तो काळ राजकीय दृष्ट्या सुद्धा गरमागरमीचा असणार आहे, तेवढाच तापलेला असणार आहे आणि त्या तापलेल्या वातावरणाला, तापणाऱ्या वातावरणाची सुरुवात ही नाशिकमधून होते. आता आज Narendra Modi यांचा दौरा झाल्यानंतर विशेष म्हणजे काळाराम मंदिरामध्ये आज Narendra Modi का गेले, तर यासाठी गेले असं सांगितलं जातंय शिवसेनेकडून, म्हणजे उद्धव ठाकरे गटाकडून असं सांगितलं जातंय की उद्धव ठाकरे हे 22 जानेवारी रोजी त्या अगोदर काळाराम मंदिरामध्ये जाणार होते, म्हणून अगोदरच पंतप्रधान तिथं पोहोचवले आणि ही भाजपची अटकळ आहे, भाजपची प्रयत्न आहे असं आज एका शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितलं होतं. असे आता वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होईल, पण ज्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं आलेत त्या कार्यक्रमासोबतच राजकीय दृष्ट्या हा दौरा तितकाच महत्त्वाचा मानला जातो आणि त्या दौऱ्याकडे सगळा महाराष्ट्र बघेल हे मात्र नक्की आहे.
निश्चितच माधव, एक राजकीय रंग तर मोदींच्या या सर्व दौऱ्याला आणि Kalaram मंदिरामध्ये ही जी काही आरती पूजा केली जाते आहे, रामकुंडावर जी पूजा होतीये त्याला लागलेला आहेच. मात्र सध्याची आपण परिस्थिती बघितली, तुर्तास मी आपल्या मोठ्या बातमीकडे जाते. या क्षणाला जी मोठी बातमी येते ती म्हणजे मोदींकडून Kalaram मंदिरात आरती जी आहे ती आता सुरू झालेली आहे आणि मोदी Kalaram मंदिरात पोहोचल्यानंतर या ठिकाणी ही आरती सुरू करण्यात आलेली आहे. खरं तर प्रभू श्रीराम आणि नाशिक हे एक अतूट नातं जे आहे ते म्हटलं जात असतं, कारण प्रभू श्रीराम यांनी एक मोठा काळ जो आहे तो नाशिकमध्ये घालवलेला होता आणि त्यामुळे Kalaram मंदिराला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि अगदी प्राचीन लोकांनी या ठिकाणी सर्व गोष्टी मोजमाप करून, जसं की या ठिकाणी एक मंडप आहे ज्या ठिकाणी स्वतः बजरंगबली विराजमान आहे, त्या ठिकाणी 40 खांब आहेत, कारण हनुमान चालीसा असते म्हणून त्या ठिकाणी 40 खांब आहे. अशा प्रकारे सगळ्या गोष्टींचा मोजमाप करून Kalaram मंदिर हे जे आहे ते बांधलेलं आहे आणि आज या ठिकाणी स्वतः पंतप्रधान Narendra Modi पोहोचलेले आहेत आणि 22 जानेवारीला अयोध्येमध्ये जो श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे त्या पार्श्वभूमीवरती आजची ही जी पूजा आहे ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते आहे आणि त्यासाठीच मोदी Kalaram मंदिरात आरती देखील करत असल्याचं आपण बघतोय. फक्त 11 दिवसांचा कालावधी जो आहे तो उरलेला आहे आणि 11 दिवसांनी अयोध्येमध्ये श्रीराम विराजमान होणार आहेत आणि त्याआधी आता नाशिकमध्ये Kalaram मंदिरामध्ये पंतप्रधान Narendra Modi यांच्याकडून श्रीरामाचं दर्शन घेतलं जात आहे आणि या ठिकाणी देखील पूजा केली जाते आहे.